नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा आणि त्या कथेचं नाव आहे खानावळ. लेखक आहेत अनामिक. जर तुम्ही या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशा छान आणि सुंदर कथा पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. ऐकूया आता कथा. रामपूर शहर म्हणजे एक नवी बाजारपेठ म्हणून उदयास येत होती. कामगारांची संख्या फार वाढत होती. बऱ्याच लोकांचे जेवण एका खानावळीत बनत असे. एका मोठ्या व्यावसायिक माणसाची ती खानावळ होती. खूप उत्तम प्रकारे जेवण तिथे बनत होते. ठीक रात्री 9ला मात्र ती खानावळ बंद होत होती. 9च्या नंतर तिथे कुत्राही थांबत नव्हता. मालक आता खानावळीत येत नसे, पण महिन्याला एखाद्या वेळेस चक्कर टाकत होता. दोन नवे मजूर रामपूरला मजुरी करण्यासाठी आले होते. त्यांना खानावळीत जेवायला येऊन 2 दिवस झाले होते. आज अमावस्या होती आणि या दोघांना यायला उशीर झाला. 8:45 वाजले होते. खानावळ बंद करण्याची तयारी चालू होती. त्यावेळी हे दोघे तिथे आले. त्यातला एक मजूर होता कडूबा, वयाने थोडा मोठाच होता आणि दुसरा त्याचं नाव शामराव. ते खानावळीत गेले तेव्हा त्यांना कळाले की खानावळ बंद होणार होती. तरीही जेवण लवकर आटपून घेतो आणि लवकर घरी जातो. पण त्या कडूबाने विचारले की एवढे काय होते, तुम्ही बरोबर 9 वाजताच बंद करता ती खानावळ, थोडा उशीर झाला तर काय होते, असे त्याने तिथे विचारले. पण तेथील स्वयंपाक बनवणारे म्हणजे खानावळ चालवणारे घाबरून काहीच उतरले नाहीत, म्हणजेच उत्तर दिले नाही. उलट ते म्हणाले, आम्ही निघतो, तुम्ही जेवण आटपून लवकर निघून जावा, आज तर कोंबडीचे मटण आहे, लवकर निघा बरं. एवढे बोलून ते स्वयंपाकी तेथून निघून गेले. आज कडूबा आणि शामराव जाम भुकेलेले होते आणि आज मटण होते तर आज जाम जेवायचं असा विचार करून ते दोघेही ताटावर बसले. शामराव कडूबाला म्हणाला, ओ कडूबा, आज लय पोटभर जेवू की, आज कोणी वाढणार नाही आपल्याला आणि मटण आहे. दोघांनी ताट भरून घेतले आणि जाम ताव मारून ते दोघेही जेवू लागले. घड्याळात आता 9 वाजले होते, पण या दोघांना इथे काय आहे हे मात्र माहीत नव्हते. शामराव आणि कडूबा दोघे पीसवर पीस मारत होते, जेवत होते. जणू ते कितीतरी दिवसांपासून भुकेलेले होते. खानावळीत फक्त दोघेच होते. सगळी खानावळ कशी शांत वाटत होती आणि फक्त दोघांच्या चावण्याचा आवाज फक्त तेवढा येत होता. खानावळीत स्वयंपाक खोलीत आवाज आला, आणखी आणू का मटण? त्या आवाजात गारवा होता आणि गोडवासुद्धा. खोलीतून पायातील पैंजणाचा आवाज येत होता जणू. आणि त्या खोलीतून एक लाल साडी घातलेली स्त्री बाहेर आली. ती दिसायला सुंदर होतीच. ती लाल साडीत खूपच मादक दिसत होती. एकदम गोरी गोरी पान आणि शरीराची बांधणी खूप आकर्षक वाटत होती. या दोघांनी तिला बघितले. दोघांच्याही तोंडाला पाणी सुटले तिला बघून. अतिशय सुंदर देखणी अशी ती स्त्री होती आणि त्यांच्या दोघांनाही ते बघून तोंडाला पाणी सुटले, कारण त्या स्त्रीने आपला पदर त्यांच्याकडे येता येता खाली टाकला होता आणि तिचे अर्धे उरोज त्यांना दोघांना दिसत होते. ती स्त्री त्यांच्याजवळ आली आणि त्याला मटण वाढू लागली. त्यांच्यासमोर ती थोडी झुकली आणि तिची अर्धी छाती आता त्यांना दिसत होती. ते दोघेही ते पाहून जाम खुश झाले. इथे काहीतरी असेच चालत असावे म्हणून आपल्याला 9च्या नंतर थांबू देत नव्हते असे त्यांना वाटले. आता आपल्याला जेवण करायचे आणि नंतर तर. त्या दोघांच्या मनात वासनेने काहूर माजले होते. त्या स्त्रीने कडूबाला म्हटले की अहो घ्या की मटण, लाजत आहात का? तुमचे मालक तर कधीच लाजले नाहीत. ती स्त्री कडूबाला म्हणत होती. तिने मटण कडूबाच्या ताटात टाकले. प्रथम त्याचे लक्ष ताटाकडे गेले नाही, पण त्याच्या हातात जेव्हा तो घास आला तेव्हा त्याला धक्काच बसला ते पाहून. कारण त्याच्या हातात मानवी डोळा होता आणि त्याच्या ताटात मटण नसून हातांची बोटे होती आणि रक्त ताटात पडलेले सांडलेले दिसत होते. कडूबाला ते सर्व पाहून ठसका बसला. समोर डोळे वर करून बघितले तेव्हा तर त्याच्या छातीत धस झाले. कडूबाने डोळे पांढरे केले. आधीच तो हृदयरोगाचा रुग्ण होता आणि आता हा एवढा मोठा धक्का त्याला बसला होता. त्याने आ वासूनच जीव सोडला. इतका अत्यंत जबरदस्त धोका त्याला बसला होता. एवढी सुंदर दिसणारी ती मादक स्त्री, तिचा चेहरा अर्धा विद्रूप झालेला होता, जळालेला होता. त्यातून अर्धे मांस खाली टपकत होते. एक डोळा बाहेर आला होता. जीभ बाहेर आलेली होती आणि तिचे सर्व शरीर हे नग्न होते. त्यावर ठिकठिकाणी कापलेले होते. उग्र असा वास तिच्या शरीरातून वास येत होता आणि तिच्यामुळे ज्याची वासना जागी झाली होती तो शामराव तर जागीच गोठला होता. त्याच्या तोंडातून फेस बाहेर आला होता आणि तो सुद्धा जागीच बेशुद्ध झाला होता. रात्रभर त्या बाईने तांडव केला होता, कारण आत्तापर्यंत त्या बाईला खानावळीत कुणीही मानवी शरीर भेटले नव्हते आणि हे दोघे तिच्या कचाट्यात रात्रभर होते. हा नंगा नाच रात्रभर चालू होता. सकाळी जेव्हा खानावळ उघडली होती तेव्हा तिथल्या लोकांना धक्काच बसला. त्यांनी तरीही गोंधळ न करता कडुबाच्या शरीराची विल्हेवाट लावली आणि शामरावला दवाखान्यात त्वरित हलवले. शामराव दवाखान्यात होता. इकडे घडलेला प्रकार खानावळीच्या मालकाला कळाला, सांगितला गेला तेव्हा तर त्याच्या तोंडचे पाणीच पळाले. त्याने उलट सर्व खानावळीत काम करणाऱ्या लोकांना रागावले, त्यांना शिव्या दिल्या. आज पुन्हा त्या इतिहासाची पुनरावृत्ती तुमच्यामुळे झाली. मी सांगितले होते की ठीक 9 वाजता खानावळ बंद झाली पाहिजे आणि तुम्ही त्या दोघांना तिथे थांबवलं आणि त्यांचा नाहक जीव जाऊ दिला. आता तो एक वाचला. जर त्याने तोंड उघडले तर? मला काहीतरी करावे लागेल. मला त्या दवाखान्यात जावे लागेल. तुम्ही तुमचे काम करा. एवढे बोलून मालक दवाखान्याच्या दिशेने रवाना झाला. अतिदक्षता विभागात त्या शामरावला दाखल केले होते. मालक शामरावजवळ आला. डॉक्टरला विचारले तेव्हा मालक थक्क झाला. डॉक्टर म्हणाला, हा जवळजवळ मेलाच आहे. हा सध्या कोमामध्ये गेला आहे. पुन्हा हा जिवंत होईल की नाही माहीत नाही. पण हा जर पोलिसांजवळ गेला तर तुमची काही खैर नाही. कारण याच्या पूर्ण शरीरावर चावल्याच्या खुणा आहेत आणि याचे लिंग हे कोणीतरी कापलेले आहेत. हा आत्मघाती हल्ला तुमच्या खानावळीत घडून आला आहे. यामागे तुमचा हात आहे असे जर पोलिसांना कळले तर तुम्ही खूप म्हणजे फारच धोक्यात आहात. मालक क्षणाचाही विलंब न करता बोलला, डॉक्टर, 2 लाख रुपये तुमचे झाले. हा माणूस तोंड उघडता कामा नये. पूर्ण शहरात माझी खानावळ चर्चेत आहे. माझा व्यवसाय त्या खानावळीवर चालतो. त्यावर डॉक्टर मालकाला विचारतो, साहेब, असा कोणता व्यवसाय तुम्ही करता की मला 2 लाख द्यायला तयार झालात? डॉक्टर, तू जास्त बोलू नको. ही बातमी कुणाजवळ जाता कामा नये. याचा खेळ इथेच संपला पाहिजे. मालक एवढे बोलून घरी परतला. मालकाचा पारा पार चढलेला होता. घरी आला तेव्हा त्याचा मुलगा घरी नव्हता. रात्रीचे 9 वाजले तरी मुलगा घरी आला नव्हता. बायकोला त्याने विचारपूस केली. विचारपूस केली असता त्याच्या मैत्रिणीसोबत फिरायला गेलाय असे माहीत पडले. इकडे जी गोष्ट मालकाने स्वप्नातही विचार केला नव्हता अशी घटना आता घडणार होती. मुलगा आपल्या मैत्रिणीला गाडीवर घेऊन फिरत होता. मस्त फिरून आल्यावर तो खानावळीच्या रस्त्याने जात होता. 9 वाजून गेले होते आणि खूप उशीर झाला होता. ऐन खानावळीजवळ आल्यावर त्याची गाडी पंक्चर झाली. त्या मुलगा त्याच्या मैत्रिणीला म्हणाला, चल चल जानू, मी मित्राला फोन करतो. तो येईपर्यंत आपण खानावळीत थांबू, थोडी मजाही येईल. खानावळ बंद आहे, असं तो त्याच्या मैत्रिणीला म्हणाला. त्या मुलीलासुद्धा तेच पाहिजे होतं. तोच जोराचा पाऊस सुरू झाला.
ते दोघेही खानावळीजवळ आले. खानावळ तशी पूर्ण शहराच्या थोडी बाहेरच होती. दोघेही खानावळीत आतमध्ये गेले. मुलाने लाईट चालू केले. त्याला नवल वाटले, कारण आज खानावळीला कुलूप लावलेले नव्हते. तोच त्याच्या बाबांचा फोन आला. त्याने फोन उचलला. तिकडून त्याचे बाबा म्हणजेच मालक बोलू लागला, बेटा राज, किती वेळ झाला, कुठे आहेस तू? लवकर ये बरं घरी. त्याचे बाबा राजला म्हणजेच मुलाला म्हणाले. त्यावर त्याचा मुलगा म्हणाला, बाबा काही नाही हो, पाऊस सुरू आहे, तर मी आणि माझी मैत्रीण आपल्या खानावळीत थांबलो आहे थोडा वेळ. येतो 11 वाजेपर्यंत. माझा मित्र आला की येतोच मी घरी, असे तो म्हणाला. मालकाच्या हातचा मात्र फोन गळून खाली पडला. त्याने लगेचच आपली कार काढली आणि खानावळीच्या दिशेने तो जाऊ लागला, कारण त्याला माहीत होते की 9 वाजेनंतर त्या खानावळीत ती येते. त्याची कार वेगाने जरी खानावळीकडे आली तरी 1 तास तरी त्याला तिथे पोहोचायला लागणारच होता. राज म्हणजेच मालकाच्या मुलाने इकडे त्याच्या मैत्रिणीला मिठी मारली आणि तिच्यावर चुंबनाचा वर्षाव तो सुरू करू लागला. त्याने खानावळीला आतून कडी घातली होती. त्याने मैत्रिणीला एका बाकावर झोपवले आणि दोघेही सुखाचा आस्वाद घेत होते. त्यांचे दोघांचेही भान अगदी हरपून गेले होते. इकडे ती त्या स्वयंपाक खोलीच्या बाहेर आली होती. या दोघांचे तिच्याकडे लक्षच नव्हते. ते दोघेही सुखाचा परमोच्च शिखरावर होते. त्याच्या मैत्रिणीचे लक्ष मात्र त्या बाईकडे गेले आता आणि पूर्ण खानावळीत अंधार दाटला. मालक खानावळीचा दरवाजा ठोकू लागला. त्याने आणखी 1-2 जणांना फोन केला. खानावळीचा दरवाजा तोडण्यात आला. खानावळीत अंधार होता. सर्व लाईट लावण्यात आले होते. सर्वत्र अंधार पसरलेला होता. त्याने त्याच्या मुलाला आवाज दिला. मालकाने त्याच्या मुलाला घाबरून आवाज दिला, राज, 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 अरे कुठे आहेस तू? मालक त्या खोलीकडे बघू लागला. ती बाहेर आली होती. मालक डोळे फाडून भीतीने थरथरत तिच्याकडे बघत होता. मागचे 2 जण तिला घाबरून कधीच पळून गेले होते. मालक घाबरत घाबरत तिला म्हणाला, तू तू मंजुळा, मंजुळा, हे बघ, मला माहीत आहे तूच आहेस. ती नग्न जळालेल्या अवस्थेत त्याच्याकडे बघत हसत होती. मालक तिला म्हणाला, म्हणजेच मंजुळाला म्हणाला, हे बघ मंजुळा, मला माफ कर, मला खरंच माफ कर. माझ्या मुलाला आणि त्याच्या मैत्रिणीला सोड.
ती आता चित्रविचित्र हसत हसत म्हणाली, का का सोडू मी त्यांना? त्यांना बघायचे? पण मला एक सांग, तू माझी दया केली का? माझा बलात्कार करताना तू माझी दया केलीस का? मालक मात्र आता जागीच हादरला होता. तो तिला म्हणाला, हे बघ, मला माहीत आहे, मला माहीत आहे मी चुकलो, पण त्या गोष्टीला आता खूप उशीर झाला आहे आणि मी आता खूप सुधारलोही आहे. पण मी काय करू? माझे आयुष्य तू अशा प्रकारे उद्ध्वस्त केले की मी तुला कधीच माफ करू शकत नाही. आज तू माझ्या कचाट्यात सापडलायस. ती रागाने रागाने त्याच्याकडे पाहत बोलत होती. मालक आता तिच्या पाया पडू लागला. तिने मालकाला उठवले आणि म्हणाली, तू तुझ्या वासनेच्या बळी मला ठरवले आणि मला बर्बाद तर केलेच, पण माझ्या अब्रूची लक्तरेही उडवलीस. त्या तुझ्या मित्रांनासुद्धा तू बोलवलेस. यावेळी मात्र मंजुळाच्या डोळ्यात अश्रू ओघळत होते. त्यावर मालक म्हणाला, हे बघ मंजुळा, तुझी दुश्मनी माझ्याशी आहे. माझ्या मुलाला जाऊ दे, सोडून दे त्या दोघांनाही. त्यावर ती हसू लागली, हसू लागली. तेवढ्यात बायकोचा फोन आला होता. मालकाने फोन उचलला. पलीकडून बायको बोलत होती, अहो अहो, राज घरी आला आहे, तुम्ही या लवकर, पाऊस खूप पडत आहे, लवकर या बरे तुम्ही घरी. पलीकडून बायको म्हणाली. मालकाच्या मात्र आता तोंडचे पाणी पळाले. म्हणजे तू राज इथे नाही? ते दोघेही इथे आलेच नाहीत? मालक खानावळीतून बाहेर पळून जाऊ लागला. दरवाजा बंद झाला. मालकाने शेवटचा आवाज काढला आणि खानावळीचे लाईट बंद झाले. मालकाच्या मुलाने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. तिथे काय झाले हे सर्व त्याने आईला सांगितले. मंजुळा ही एक काम करणारी सुंदर अशी मुलगी होती. एक दिवस खानावळीत तिला जायला उशीर झाला होता म्हणून बरोबर 9 वाजता बाबाला ती कचाट्यात सापडली. वासनांध बापाने तिची अब्रू लुटली आणि तिला जाळून हवेलीच्या मागेच जमिनीत पुरले. मुलाने असे घडलेला प्रकार आईला सांगितला. मला बाबा म्हणायला लाज वाटते, मी त्याचे नाव लावणार नाही. आई, आई तू सुद्धा कुंकू पूस पाहू. व्यवसाय सुरू ठेवावा म्हणून त्याने ती खानावळ सुरू ठेवली. मात्र आजही 9 वाजेनंतर ती खानावळ संपूर्ण बंद होते. मालकाचे काय झाले कुणालाही माहीत पडले नाही. नक्की तिथे काय घडले हे कुणालाही माहीत नव्हते. एकदा खानावळ थोडी लेट बंद झाली आणि तेथील 2 मजूर आपल्या जीवाला मुकले. कारणही ती अजूनही तिथेच आहे. तिचा बदला अजून पूर्ण व्हायचा बाकी होता.
साल्यांनो, तुम्ही पण ना, आटपा की लवकर. 5 मिनिटाच्या आत माल हाजीर झाला पाहिजे, नाहीतर एकेकाची लावून टाकीन. आणि माल कसा मंजुळेसारखा असला पाहिजे. सुभानराव म्हणजेच शहरातला मोठा व्यावसायिक माणूस. तो फोनवर त्याच्या 4 माणसांना धमक्या देत अशा शिव्या हसडत होता. खरे तर तो एक इज्जतदार माणूस, पण त्याच्या तोंडून असे वाह्यात शब्द कसे बाहेर पडू शकतात तेच कळत नव्हते. चार चार माणसे इकडे 2 मोटरसायकलवर फिरत होते. अंधार थोडा जास्तच दाटला होता. एक मुलगी त्यांना रस्त्याने जाताना दिसली. ते तिच्या मागे मोटरसायकल घेऊन तिच्या मागे लागले होते. त्या बिचारीला संकटाची चाहूल लागली होती. तिला आपली आबरू धोक्यात आहे असे वाटत होते, म्हणून ती जोरात जीवाच्या आकांताने धावू लागली. पण ती बिचारी तरी कुठवर धावणार? एक मोटरसायकल शेवटी समोर येऊन आडवी उभी राहिली तिच्या आणि दुसरी तिच्या मागे. ती रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला धावणार तोच तिच्या ओढणीला मागून त्यातल्या एकाने घट्ट पकडले आणि तिला पकडले. आता मात्र तिचा तोल गेला. तिने स्वतःला सावरत आपल्या ओढणीला छातीपासून वेगळे केले आणि पुन्हा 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 ती धावू लागली. घाबरत घाबरत ती धावत होती, पण तिच्या अंगावर मागून एकजण चित्त्यासारखा धावून आला आणि त्याने तिच्यावर झडप घातली. ती रापदिशी खाली पडली. फार घाबरून गेली होती ती. तोंडावर पडल्यामुळे तिच्या ओठात तिचे दात घुसले होते आणि सर्वत्र रक्त वाहत होते. ती बिचारी विव्हळत विव्हळत उठण्याचा प्रयत्न करीत असतानाच तिला त्या चारही जणांनी घट्ट पकडले आणि तिच्या तोंडात एक रुमाल घातला आणि तिचे तोंड बंद केले. तिने आपले डोळे पांढरे केले आणि त्या चौघांच्याही बाहुपाशात आपली शुद्ध हरवली. त्यातील दोघा जणांनी तिचे हात ओढणीने बांधून घट्ट बांधून ठेवले आणि गाडीवर तिला मध्ये बसवले आणि ते लोक थेट लोहा फॅक्टरीकडे रवाना झाले. मालक सुभानराव भुकेल्या कुत्र्यासारखी त्यांचीच वाट बघत होता. तिला बघून तर त्याची लाळ गाळणे सुरू झाले. तिला त्या चौघांनीही फॅक्टरीच्या मध्ये आणले. फॅक्टरी रात्री 12 वाजेपर्यंत नेहमीप्रमाणे बंद झाली होती. तिथे कोणीही नव्हते. सुभानरावचा हा नेहमीचाच प्रकार होता. वासनांध सुभानराव त्याच्या गुंडांमार्फत मुलींचे, स्त्रियांचे अपहरण करायचा. त्यांचे लचके तोडून झाल्यावर आपल्या गुंडांच्या स्वाधीन करायचा. त्यांचेही लचके तोडून झाल्यावर आपल्या गुंडांच्या स्वाधीन करायचा आणि त्यानंतर त्यांना दूरच्या शहरात नेऊन वेश्या व्यवसायात ढकलून द्यायचा. हा त्याचा नेहमीचाच प्रकार झाला होता आणि आजही त्याचा तोच प्रकार चालला होता.
त्या मुलीला सुभानरावासमोर त्या चौघाही गुंडांनी आणले. तिचा गोरा पण देह बघून सुभानराव चांगलाच चवताळला होता. त्या मुलीला त्याच्यासमोर टाकून ते चारही जण चार कोपऱ्यात जाऊन बसले, उभे राहिले. ती मुलगी शुद्धीवर येऊन सुभानरावकडे वर पाहून बघू लागली. अत्यंत घाबरली होती ती मुलगी. तिच्या त्या गोऱ्या चेहऱ्याकडे बघून सुभानरावच्या अंगाला घामच फुटला. त्याने थरथरत त्या सर्वांना आदेश दिला, ए, बघतो काय, तिच्या तोंडातला रुमाल काढ, काढ बरं लवकर. त्यातला एकजण समोर येऊन तिच्या तोंडातील खोचलेला रुमाल काढायला पुढे गेला आणि तिचे मऊ असे तोंड दाबून रुमाल काढून घेतला. त्यातला एकजण समोर येऊन तिच्या तोंडातील खोचलेला रुमाल काढून पुढे गेला आणि ती रुमाल तिच्या तोंडातून काढून घेतला. तिच्या तोंडातून त्याचबरोबर रुमाल काढल्याबरोबर भळाभळा रक्त वाहत होते. तिने सुभानरावकडे रागाने वर बघितले आणि आणि अचानकच फॅक्टरीमधली लाईट गेली. सुभानरावला काहीतरी आठवले होते. त्या मुलीचा चेहरा कुणाची तरी आठवण करून देत होता. पण अचानकच लाईट गेली. सुभानराव कसा काय विसरू शकत होता तो चेहरा, तो सुंदर गुलाबासारखा चेहरा, ज्याची पाकळी सुभानराव आणि त्याच्या साथीदारांनी खोडली होती. तिचा रंग या नराधमांनी बेरंग केला होता. तो चेहरा सुभानराव विसरूच शकत नव्हता. सुभानराव दुसऱ्या तिसऱ्या कोणाची आठवण करत नव्हता, तर तो आठवत होता मंजुळाला. मंजुळाची आठवण तो करत होता. तो स्वतःशीच म्हणाला, हट, काही पण काय, मंजुळा, छे छे, ती कशी असू शकते? तेवढ्यात अंधाऱ्या त्या फॅक्टरीत त्या चौघांपैकी एकाचा आवाज झाला आणि धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज झाला आणि सगळे सावरायच्या आतच पुन्हा लाईट आली. त्या चौघांपैकी एकाचे शिर सुभानरावच्या पायाशी येऊन पडले होते. रक्ताने त्याचे पाय माखले होते. सर्व फॅक्टरीत आता तिच्या हसण्याचा आवाज घुमत होता. पण ती मुलगी मात्र कुठेच दिसत नव्हती. फक्त हसण्याचा आवाज येत होता सर्वत्र. सुभानराव जागेवरच थरथर कापत होता. त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. बाकी वाचलेले तीन जण बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण ते जागीच गोठले गेले होते आणि चालू झालेल्या लोहाच्या भट्टीत जाऊन पडले. संपूर्ण फॅक्टरीत नुसता त्यांच्या कानाला सहन न होणाऱ्या किंचाळण्याचा होणारा आक्रोश घुमत राहिला आणि त्यांचा आवाज शांत झाल्यावर पूर्ण फॅक्टरीत फक्त तिच्या कर्कश हसण्याचा आवाज तेवढा घुमत होता. आता सुभानराव अत्यंत घाबरला होता. सुभानराव इकडे तिकडे बघत होता. त्याची भीतीने पार गाळण झाली होती.
भीतीने त्याची पॅन्ट ओली होणारच होती, तेवढ्यात लाईट पुन्हा गेली आणि सुभानरावच्या डोळ्यासमोर सर्वत्र अंधार झाला होता. रात्रभर सुभानरावच्या आक्रोशाने भिंतीला भोकं पडण्याची वेळ आली होती. रात्रभर तिथे आक्रोश, आक्रोश आणि आक्रोशच होत होता. दुसरा दिवस उजाडला. संपूर्ण रामपूर शहर या घटनेने हादरले होते. रामपूर शहराच्या एका बाजूला असलेल्या सुभानरावाच्या लोहाच्या फॅक्टरीत 3 मृतदेह भट्टीत जळालेल्या अवस्थेत सापडले आणि चौथ्याचे तर मुंडके धडावेगळे झाले होते. सर्वीकडे ही बातमी पसरली. ही घटना कदाचित या शहराने पचवली सुद्धा असती, पण या घटनेला या शहराने पचवले सुद्धा असते, पण इतिहासाची पुनरावृत्ती करत तीच घटना पुन्हा घडली होती. रामपूर शहराच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या खानावळीत पंख्याला लटकलेल्या अवस्थेत सुभानरावचा मृतदेह सापडला होता. तिथे सुभानरावाचा मृतदेह सापडला होता आणि सुभानरावच्या कमरेपासून खाली असलेला मृतदेह हा पूर्णपणे तुटलेला होता. सुभानरावला अशा अवस्थेत बघून संपूर्ण रामपूर शहर हादरले होते. सुभानरावाची अवस्था अत्यंत बिकट करून त्याला मारण्यात आले होते. एवढ्या इज्जतदार माणसाला असे मरण आले म्हणून संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होत होती. पण सर्वांसमोर एक प्रश्न होता की शहराच्या एका बाजूला फॅक्टरी होती आणि सुभानराव फॅक्टरीमधून खानावळीत केव्हा गेले आणि त्यांचा मृतदेह खानावळीतच का सापडला, असे प्रश्न संपूर्ण रामपूर शहराला पडला होता. त्याचा मृतदेह खानावळीतच का सापडला? कारण शेवटाची सुरुवात खानावळीतच झाली होती. कशी झाली होती, काय झाली होती आणि पुन्हा पुढे काय घडले, मंजुळाने अजून कोणाकोणाचा बदला कशाप्रकारे घेतला, हे सर्व पाहण्यासाठी भाग दुसरा लवकरच येत आहे. जर तुम्हाला भाग पहिला आणि ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर ओकेवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया पुढचा भाग घेऊन आणि अशाच सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.